कोल्हापुरी पद्धतीने बनवलेला तांबडा रस्सा आणि झणझणीत सुक्कं मटण बघणार आहोत. तर आजची रेसिपी फुल व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणताही व्हिडिओ स्किप केलेला नाही, अगदी योग्य प्रमाणात हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सुक्कं मटण आणि झणझणीत तांबडा रस्सा बघणार आहोत. तर त्यासाठी मटण घेतलेलं आहे. 5 ते 6 माणसांसाठी आपण हे मटण बनवणार आहोत. आलं लसूण घेतलेलं आहे, दालचिनी, लवंग, शहाजिरे, तेजपान घेतलंय, 2-3 कांदे कापून घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे मोठे 2 चिरून आणि ओलं नारळ खिसून घेतलेला आहे. तर आपण काळं तिखट पण घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि थोडंसं पुदिना. तर बाकीचं स्टेप आपण फोडणी देताना बघूया. तर आता आपल्याला हे खोबरं वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये आणि हे कांदा पण बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला बारीक करून. तर आता वाटण करायला घेऊया. गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम करायला. तेल टाकून घेऊ. साधारणतः 1 किलो चिकन करायचं म्हणलं तर आपल्याला 125 ग्राम तेल टाकायचं आहे इथं. मटन करायचं म्हणलं तर. तेल तापलं की त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. असा बारीक चिरलेला आहे. कांदा फ्राय करून घेऊ. तर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे चमच्यावर, छोटा चमचा आहे मसाल्याच्या डब्यातला. मीठ टाकून घेणार आहोत चवीपुरतं. तेलामध्ये शिजवून घेऊया.
धने पावडर आहे, छोटे 4 चमचे टाकून घेऊ. आणि मटण टाकून घेऊ. तर हे आपल्याला छानपैकी फिरवून घ्यायचं आहे. फिरवून झालं की एक थोडा वेळ ठेवूया. झाकण ठेवू वरती अर्ध. तरी ते आपल्या मटणला थोडंसं पाणी सुटत आलेलं आहे. अजून एक थोडा वेळ झाकण लावून ठेवूया. आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे. एक 5 मिनिटांनी, 5 मिनिटानंतर बघू. तर आपले 5 मिनिट झालेले आहेत. मस्त आपलं इथं मटणाला पाणी पण सुटत आलेलं आहे. तर आपण आता यामध्ये गरम पाणी ॲड करू. तर गरम पाणी करून घेतलेलं आहे, थोडंसंच टाकून घेणार आहोत आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. झाकण लावून ठेवते. 2 ते 3 शिट्टी काढून घेऊया. थोड्या वेळाने बघू. मटण शिजले का बघून घेऊ आपण. गरम आहे.
तर तुम्ही बघू शकता आपलं मटण शिजलेलं आहे इथं. तुम्हाला हवं तसं तुम्ही मटण शिजवू शकताय. तर शिजले का हे आपण काढून बघूया एखादा अजून एक पीस ताटावरती. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं मटण शिजलेलं आहे मस्त छान. तर आता आपण यामध्ये गरम पाणी ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तसं तुम्ही मटण शिजवून घ्या, कमी जास्त करून. तर मी अशा प्रकारे शिजवलेलं आहे. तर पाणी टाकून घेऊया गरम यामध्ये. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही रस्सा करू शकताय. तर मी साधारणतः 1 ते 1.5 तांब्या पाणी ओतलेलं आहे यामध्ये गरम करून. तर आपण याची एक उकळी काढून घेणार आहोत. गॅस चालू करूया, उकळी काढून घेऊ. तर आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे. तर मटण शिजवताना त्यामध्ये पाणी कमी टाकायचं, म्हणजे आपलं शिट्टी आली की उतू जात नाही, नाहीतर सगळा रस्सा आपला सगळी चव उतू गेली ना कालवण अजिबात चव होत नाही. तर आपण काढून घेऊया हे. तर फोडणीची तयारी करू. कढई गरम झालेली आहे आपली, तेल टाकून घेऊया. तर आता आपण सुक्क मटण करणार आहोत. तर हे कांदा आणि खोबरं घालून वाटण केलेलं आहे मिक्सर. आणि टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर घालून हे वाटून घेतलेलं आहे. आणि मगाशी गरम मसाला तुम्हाला दाखवला होता, ते पण असं अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे आपण. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, वाटण टाकून घेऊया.
मस्त असं हे फिरवून घेऊया ह्याला. तर हे थोडंसं फ्राय झाले की आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करायची आहे. तर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे. तर यामध्ये आपल्याला वाटून घेतलेला थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून फिरवून घेऊया. मस्त असं फिरवून झालेलं आहे. एक पेस्ट पण टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. काळा तिखट आहे, कांदा लसूण मसाला घरातला फिरवून घेऊ. तर यामध्ये आपल्याला थोडीशी लाल तिखट टाकायची आहे. फिरवून घेऊया. त्याला तेल सुटेपर्यंत आपण आता हे ठेवून देणार आहोत गॅसवरच. तर आता यामध्ये थोडासा आपण रस्सा टाकून घेऊया. म्हणजे आपला मसाला छान शिजेल. तर इथे आपल्या मसाल्याला तेल सुटत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असं. त्यावरती आहे ना आता आपण एक 2-3 मिनिट झाकण लावून ठेवूया. झाकण काढून घेऊया.
तर मस्त असं आपलं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण मटण टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. फिरवून घेऊया. तर यावरती आपल्याला थोडासाच रस्सा ओतायचा आहे. रस्सा ओतल्यानंतर मस्त असं फिरवून घेऊया. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही तिखट मिठाचा वापर करू शकताय, कमी किंवा जास्त. तर आपल्या इथं सुक्कं चिकन मस्त असं तयार झालेलं आहे. बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता इथे आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया, काढून घेऊया. आता आपण रस्सा बनवायला घेऊया. रस्सा बनवायला घेऊया. कढई तापायला ठेवलेली आहे, तेल ओतून घेऊ. रस्सा बनवायला घेऊया. कढई तापायला ठेवले, तेल टाकून घेऊ. अंदाजाप्रमाणे तेल टाकून घेऊ. तेजपान टाकून घेऊ तेलामध्ये. खोबरं आणि कांदा वाटून घेतलेला आहे, टाकून घेऊया ते पण.
तर आपल्याला यामध्ये थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, आत्ता वाटून घेतलेला ताजा. आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया, फिरवून घेऊ.
रस्सा बनवताना आपली लाईट गेल्यामुळे आपण पुढची रेसिपी गॅसवर करणार आहोत पातेल्यामध्ये. तर रस्सा बनवायला घेऊया, रेसिपीला सुरुवात करू. तर अर्धा फ्राय झालेला मसाला आपण ह्याच पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत.
रस्सा बनवायला घेऊया. पातेलं तापलेलं आहे, तेल टाकून घेऊ. तर आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेला गरम मसाला टाकायचा आहे. तेज पण टाकणार आहे 2-3. लाल तिखट टाकायचं आहे आणि आपलं वाटून केलेलं मस्त असं छान तेलात परतून घेऊया. कांदा लसूण मसाला टाकून घेऊया घरातला. आवडीप्रमाणे तिखट टाकायचं आहे, कमी जास्त करू शकता. फिरवून घेऊ आणि आपला मसाला छान परतून घेऊया. 2-3 मिनिट ठेवून देऊया असंच. तेल सुटत आलं आहे आपल्या मसाल्याला. मसाला छान फ्राय झाला की आपल्याला त्यामध्ये रस्सा ओतून घ्यायचा आहे. तर आपला मसाला छान फ्राय झालेला आहे, तर त्यामध्ये थोडासा आपण रस्सा ओतून घेऊया, म्हणजे आपला मसाला छान शिजेल आणि त्याला मस्त असं तेल सुटेल.
एक थोडा वेळ झाकण लावून ठेवू. झाकण काढून बघू. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे मस्त असं फ्राय झालेला आहे. यामध्ये रस्सा ओतून घेऊया. रस्सा ओतून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता, कमी करू शकता. आपण अजून थोडासा रस्सा ओतणार आहोत. तरी ते आपल्या मटण रस्स्याला उकळी येत आलेली आहे. मस्त असा कलर पण आलेला आहे. थोडी थोडीशी येत आहे उकळी. आपल्याला बारीक गॅसवरच हे उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या रस्स्याला मस्त असं तर्री येईल. मस्तपैकी आपला रस्सा तयार होत आलेला आहे. एक अजून 5 मिनिट आपण उकळून घेऊया आणि मग गॅस बंद करू. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपला मटण रस्सा तयार झालेला आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि घरी बनवून बघा. तर आपलं इथे 5 मिनिट झालेलं आहेत, आपण गॅस बंद करूया.
तर इथे आपला झणझणीत मटण रस्सा तयार झालेला आहे आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. आपण काढून घेऊया.
तर इथे आपलं झणझणीत सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बनवून बघा. धन्यवाद.